नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचं स्वागत करतोय नाम वैभव फेस्टिवलमध्ये. आम्ही चाललोय फिरायला मुक्ताईनगरमध्ये. आता आपण बसमध्ये बसत आहोत, पुढचा तुम्हाला पुढे दाखवतो, चला बाय.
काय कर ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. कुठे आले आपण? कुठे? असं आहे का?
नमस्कार मित्रांनो, आम्ही आत्ता समृद्धी हायवेला लागणार आहोत. हे आमचे क्लीनर दादा, ते दादा आमचे हितेन दादा, ऑन्टे दादा, हे आमचे आप्पा जे बसले होते ते पुढे समृद्धी हायवे बघायची होती पण ते झोपी गेले. आणि आमचे ड्रायव्हर काका सीट बेल्ट लावताना तुम्ही बघू शकता, सीट बेल्ट काय हा गावला वाटतं, गावला. आता तुम्ही आता समृद्धी हायवे लागतोय पुढे. मस्त की गाडी मस्त सजवलेली आहे. काही आता टाकला आता या पहिला गेअर. ए, आता गाडी ए, आ, आ, आता निघली ना. आता काही वेळाने आपण पोहोचणार आहोत बोगद्यामध्ये. तुम्ही बघू शकता समृद्धी हायवे मधला पहिला टनल लागला आहे. तो किती मोठा नाहीये, जास्त नाही, जास्तीत जास्त दोनशे मीटर असेल, तरी पण तुम्ही बघू शकता. आणि आपली आता एंट्री होत आहे टनलमध्ये. वाव. आणि अशा प्रकारे आपली एंट्री झाली आहे टनलमध्ये, तुम्ही बघू शकता समृद्धी हायवे टनल. आणि इथे अशा प्रकारे टनल एंड झाला आहे. तो फ्रेंड्स, बाकीचे अपडेट थोड्या वेळाने. Take care. बघू शकता धरणा नदीच्या वरून जात आहोत. धरणा नदी, हा जो जो ब्रिज चालू आहे हा धरणा नदीवरून चालले आहोत आपण. तुम्ही बघू शकता आणि नदीचा ब्रिज सुद्धा बंद संपलाय.
चला आता प्रश्न येऊ द्या. हे पाणी घे तुम्हाला.
बच्चा नीट पकड.
ते आमच्या काय ते
रामकृष्ण
जय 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 कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. हे मुक्ताई मातेचं मंदिर आहे मुक्ताई नगर मधलं. मुक्ताई मातेचं दर्शन. हे चांगदेव महाराजांचं मंदिर, समाधी मंदिर भरपूर जुनं आहे, पुरातन. याच्यावरचा नक्षीकाम बघू शकता, असं काही एकदम कोरीव नक्षीकाम आहे, सुंदर. मुघलांच्या काळात बहुतेक याची मंदिराची विटंबना झालेली आहे, तोडलेलं आहे मुघलाई. कृष्णा नदी तिकडनं लांबून येते ती, आणि ही तापी नदी, यांचा संगम इथे होते चांगदेव महाराजांच्या समाधीजवळ. इथे समाधी मंदिर आहे. हे त्या काळातलं शिवमंदिर आहे, पुरातन जसं आहे तसंच. त्याचं बांधकाम पण बघू शकता, एकदम जुनं. अशा मूर्त्या खंडित केलेल्या आहेत बघा आपलं देवी देव. जय हरी. शंकराचा हा जुना मंदिर होता. आता या मंदिरात उतराच्या पायऱ्या आणि हा शिवलिंग बघा. मुघलांच्या काळात हा मंदिर खंडित झालेलं. मुक्ताई मातेचं मंदिर. जय नमो मुक्ताबाई. मुक्ताबाई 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 जगत जननी मुक्ता. हेच ते मुक्ताई मातेचं मंदिर. इथनं मुक्ताई माता आकाशात उडून गेली होती. मुंगी उडाली आकाशीत, हिने गेलेले सूर्यासी. हा इथनं खालनं गाभारा होता, पूर्ण तो मातीत गेलेला आहे. सतत पाण्याने भरलेला असायचं मंदिर, त्याकरता तिकडे बाहेर मोठा मंदिर बांधलेलं आहे मुक्ताई मातेचं. सोमेश्वर मंदिर मेहून. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवभोला चक्रवर्ती वाचे पायी माझे चित्त.
हे आहे आदिशक्ती मुक्ता मातेचं नवीन मंदिर. विनेकराच्या पाया पडून घेतो. आता हरिपाठ चालू झालेला आहे, हरिपाठ चालू आहे.
मित्रांनो, आम्ही आता परत निघालो आहोत नदीकडे आंघोळीसाठी. हा माझा मित्र कृतार्थ, तो वाटतो मोठा पण तो मोठा नाही, लय लहान आहे तो, नववीला आहे तो आता. तर आपण माणसं मोजू, नंतर बाकीचं बघू.
आपण तरुण मंडळींनी निर्माण केलेला हा ब्लॉग, याला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि या ब्लॉगच्या माध्यमातून आपण वारकरी संप्रदायाचे ज्ञान, वारकरी संप्रदायाच्या ज्ञानाचा प्रसार जगभर करत आहात. मला वाटतं नामदेवरायांनी जसा आपल्या भक्तीचा प्रसार विमानपर्यंत जाऊन केला, तसा आपल्या या ब्लॉग माध्यमातून आपल्या भक्तीचा प्रसार आपण जगभर कराल अशी अपेक्षा. या माध्यमातून सर्व नवयुवकांना माझी विनंती आहे, आपण व्यसनापासून दूर राहावं, भक्तीच्या मार्गाने यावं आणि आपल्या जीवनाचंही कल्याण करून घ्यावं. रामकृष्ण.
धन्यवाद माऊली. तुम्हाला दुसरं विचारतोय.